नाशिकमध्ये एक असं प्राचीन मंदिर आहे जिथे नंदीच नाही. त्याच मंदिराचं नाव आहे कपालेश्वर मंदिर. चला तर मग जाणून घेऊया मंदिराचा अद्भुत इतिहास. हे मंदिर महाराष्ट्रातले नाशिक शहरात पंचवटी परिसरातील गोदावरी नदी काठी वसलेले आहे. मंदिराची रचना पारंपरिक दगडी वास्तुकलेत केलेली आहे. हे मंदिर नाशिक शहरातले अतिशय प्राचीन शिवमंदिर आहे. हे सुमारे बाराव्या तेराव्या शतकात बांधले गेले असल्याचे मानले जाते. काही इतिहासकारांच्या मते हे मंदिर यादव काळात उभारण्यात आलेले आहेत. या मंदिराचे नाव कपालेश्वर पडण्यामागेही एक पौराणिक कथा मानली जाते. एकदा ब्रह्मदेवाला पाच मस्तके होती. त्यांचा अहंकार खूप वाढला होता. ते स्वतःला सृष्टीतले सर्वश्रेष्ठ समजू लागले. भगवान शिवांना हे मान्य नव्हते. त्यांनी ब्रह्मदेवाला नम्र राहण्याचा उपदेश केले, पण ब्रह्मदेवाने हे ऐकले नाही. त्यामुळे भगवान शिवांनी क्रोधाने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छाटले. पण ब्रह्मदेव सृष्टीकर्ता असल्यामुळे त्यांचे मस्तक छाटणे हे ब्रह्महत्येचे मा पाप मानले गेले. त्या पापामुळे ब्रह्मदेवाचे कपाल शिव शिवांच्या हाताला चिटकून राहिले. शिवांनी त्या पापातून मुक्त होण्यासाठी पृथ्वीवर विविध ठिकाणी भटकंती केली. अखेर ते नाशिकच्या पंचवटी परिसरात आले. येथे त्यांनी गोदावरी नदीच्या काठी कठोर तपश्चर्या केली. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर त्यांना पापमुक्ती मिळाली आणि त्यांच्या हाताला चिटकलेले कपाळ खाली पडले. म्हणून ह्या ठिकाणाला कपाल प्लस ईश्वर म्हणजेच कपालेश्वर असे नाव पडले. नंदी महाराज गुरु कसे झाले ही कथा इथे संपत नाही. पापमुक्ती कशी मिळवायची याबद्दल शिवांना शंका होती. तेव्हा नंदींनी त्यांना योग्य मार्गदर्शन केले आणि तपश्चर्येचा सल्ला दिला. शिवांनी नंदीला आपले गुरु मानले. गुरूंच्या पुढे बसणे अयोग्य मानले जाते, म्हणून या मंदिरात नंदीची मूर्ती ठेवलेली नाही. हे भारतातील फारच दुर्मिळ शिव मंदिर आहे जेथे नंदी नाही. पंचवटी परिसर हा रामायणाशी जोडला गेलेला आहे. भगवान राम, सीता, लक्ष्मण वनवासाच्या काळात या परिसरात राहिले असे मानले जाते. म्हणून हा भाग धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्वाचा आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिक येथे कुंभमेळा भरणार आहे. साधू संतांचे शाही स्नान याच पवित्र रामकुंडामध्ये होणार आहेत, जेथे अमृताचा पवित्र थेंब पडला आहे. महाकुंभाचा इतिहास समुद्र मंथनाच्या कथेशी जोडला आहे. देव आणि दानवांची अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केले. त्यावेळी अमृताने भरलेला कुंभ बाहेर आला. अमृत मिळवण्यासाठी देव दानवांनी बारा दिवस म्हणजेच देवांचे बारा दिवस म्हणजे माणसांचे बारा वर्ष असे हे युद्ध झाले. या युद्धात अमृताचे थेंब पृथ्वीवरील चार ठिकाणी पडले. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो.
हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज Mahashivratri स्पेशल मी अ, अ, जाणार होते, म्हणजे मी काल गेले होते, प्रदोष होता काल, तर आम्ही अ, कपालेश्वरला गेलो होतो आणि मी तिथलं पण मी शूट केलं आहे वगैरे, मी तुम्हाला दाखवेल, तिथली माहिती देईल थोडीफार. आणि आज आम्ही जाणार आहोत, आमचंच इथे छोटंसं मंदिर आहे, अ, महादेवाचं मंदिर आहे, तर आम्ही अ, महाशिवरात्रनिमित्त आम्ही तिथे जाणार आहोत. मग मी तुम्हाला तिथले पण मी अ, छोटे व्हिडिओज आहेत, मी कशी पूजा केली, काय केली, सगळं मी तुम्हाला दाखवेल. So stay tuned. मी घरी आलेलो आहोत आणि अ, तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि तुम्हाला आज मी दिलेली माहिती कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझं अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सलाही पाठवा, लाईक शेअर करा आणि अ, आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. So bye.